सुटला या मैदानाचा घडी क्रमांक दहा सुटला घड्याकडे लक्ष द्या दहा वाजून बेचाळीस मिनिटं झाली गाड्या सुटायला वेळ लागत नाही गाड्या खाली जायला वेळ लागतोय सुंदर असी लढत पाहायला मिळते कोण होतोय सेमीला पात्र अतिशय सुंदर अशी लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत येऊ द्या अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या या ठिकाणी एक पाकिट आहे कोणाचा हरवला असेल त्याने या ठिकाणी याचे आपली ओळख पटवायची आणि घेऊन जायचंय रायफल नकऱ्या बैलाचे मालक संतुनाना कापसे माळवडीकरांना ते सापडलंय आणि आहे असं त्यांनी आणून दिलेलं आहे कोणाचा हरवला असेल त्यांनी स्टेज वर या आणि आपल्या पाकिटाची ओळख पटवा आणि घेऊन जा येऊ द्या अकरा ते वीस चेबल गाडी मालक चला जाऊ द्या पटपट